राज्यातील पोलीस ठाण्यातील अंशकालीन रोजंदारी सफाई कर्मचाऱ्यांना शासनाच्या अधिसूचनेनुसार कायम करावं, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा पोलीस अंशकालीन कर्मचारी संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आली. याबाबत येत्या 15 दिवसात कार्यवाही करावी, अन्यथा मंत्रालयावर मोर्चा काढला जाईल, असा इशारा देण्यात आला.
राज्यातील विविध पोलीस स्थानकांच्या आस्थापनेवर गेल्या अनेक वर्षांपासून पोलीस अंशकालीन सफाई कर्मचारी रोजंदारी पद्धतीनं कार्यरत आहेत. शासनाच्या 27 जानेवारी 2017च्या अधिसूचनेनुसार या कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय थकबाकीसह किमान वेतन अदा करण्याबाबत आणि कायमस्वरूपी करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र याची अंमलबजावणी अजूनही झालेली नाही. या प्रकरणी या कर्मचाऱ्यांच्या वतीनं नागपूर इथं पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनादरम्यान महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची भेट घेण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी 15 दिवसात याबाबतची कार्यवाही करण्यात येईल असं सांगितलं आहे. या अंशकालीन कर्मचाऱ्यांना कायम करावं अशी मागणी कोल्हापूर जिल्हा पोलीस अंशकालीन कर्मचारी संघटनेच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत करण्यात आली. याबाबत येत्या 15 दिवसात कार्यवाही करावी, अन्यथा मंत्रालयावर मोर्चा काढला जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा पोलीस अंशकालीन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय माने, उपाध्यक्ष अजित लोहार, चंद्रशेखर मस्के यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.